मॅडम मॅडम हे बघा, ती प्रेग्नेंट आहे. तुम्ही असं तुम्ही असं नका वागू त्यांच्याशी. असं असं नाही करायचं, असं नाही करायचं तुम्ही. पूजा. अरे म्हणजे माझं कामच आहे ना.
पोलीस स्टेशनला टाळं ठाक ठोकलं होतं आणि सर्व इथे आ- येऊन बसले होते.
आणि आमचा बळाचा वापर करून मला खेचखाच केली, तिथं घसपटत घेऊन गेली. माझी लेक गरोदर असताना ते लेकीला चार चार लेडीज पोलिसांनी अ, पकडली.
तिघांचं सरकार आहे. तिघांना माझी विनंती आहे की तुम्ही खरोखर लाडक्या बहिणींचा आदर करणारे लोक असाल राजकारणी, तर या लाडक्या बहिणींसाठी आजच्या शौचालय बांधून द्या, नाहीतर मतं मागायला इथे येऊ नका कोणी. हे माझं म्हणणं आहे. मतावर बहिष्कार नाही टाकणार, पाडायचं आहे ना, पाडायचं आहे ना.
त्या दिवशी शौचालयामध्ये एक मुलगी बसली होती लहान, तिच्या अंगावर जर ते रॅबिट पडलं असतं, भिंत पडली असती, तर इथे मोठी दुर्घटना घडली असती. त्यांनी काही कायदे वगैरे सगळे धाब्यावर बसवून हे सगळं काम करायचं ठरवलं आहे. त्या
ती घरात असताना माझ्याकडे एस आर एवाली आली आणि मला म्हणायला लागली, तू आताच्या आता बाहेर पड, तुझा घर आम्ही तोडायला आलो. मी.
पाटील सर, एक एकाएकी या ठिकाणातील भूमिपुत्रांच्या घरावरती हा जो बुलडोजर चालवलेला आहे त्याच्यावरती आपण काय सांगता?
बघा, आज एक जानेवारी भीमा कोरेगावचा शौर्य दिन, जिथून आम्ही प्रेरणा घेऊन आलो लढ- लढण्याची, आणि ती प्रेरणा आज मुंबईत आमच्या सगळ्या O B C, S C, S T मागासवर्गीय भावांच्या घरांच्या हक्कासाठी आम्ही वापरत आहोत. आणि म्हणून त्या भीमा कोरेगावच्या सगळ्या शूरवारा वीरांना प्रथम मी वंदन करतो.
जमिनींचे कायदे आमच्या वतीने करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील. हा जो आजचा जो प्रसंग आहे तो प्रसंगाची जी नोटीस आलेली आहे त्या नोटीसमध्ये असं म्हटलेलं आहे की वर्सोवा गावातील सी टी एस क्रमांक, म्हणजे हे वर्सोवा हे गाव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की गावांना एस आर ए लागत नाही, कोळीवाड्यांना एस आर ए लागत नाही. आणि असं असताना यासाठी आम्ही दोन हजार सोळा सतरापासून मुंबईमध्ये आंदोलन चालवतोय, ते नवी मुंबई, ठाणे, रायगड सगळीकडे चालवतोय. हे जर गाव असेल तर ह्याला झोपडपट्टी म्हणणार कसं आहे? आणि एस आर एची कन्सेप्ट आहे की जिथे शौचालय नसतं त्याला गलिच्छ वस्ती म्हणजे घाणेरडी वस्ती म्हणतात. तर इथे पहिल्यांदा काय केलं एस आर एवाल्यांनी, शौचालय तोडलेलं आहे. म्हणजे आपण जिथे आज उभे आहोत तिथे शौचालय होतं, शौचालय तोडून टाकलेलं आहे. माननीय पंतप्रधान आपल्याला माहीत आहे नरेंद्र मोदी यांनी घर घर शौचालय म्हणजे घोषणा केली की प्रत्येक ठिकाणी शौचालय आम्ही बांधू. पण या म नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बांधलेलं शौचालय पाडलं गेलं आहे. म्हणजे आता इथे आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये लोकांना आंदोलन करण्याचा अधिकार काढून घेतलेला आहे. पण लोकांचं जर शौचालय पाडलं तर लोकांनी शौचालयात जायचं कुठं? हा प्रथम प्रश्न माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझा आहे की तुम्ही प्रशासन तुमचं बिल्डर धार्जिणे झालेलं आहे आणि मुंबई गलिच्छ करण्याचा तुमचा हा डाव आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल त्यांना माझं म्हणणं आहे किमान आचारसंहितेमध्ये नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे शौचालयाचा, तो तुम्ही संपवायला निघाला. देश कुठल्या पद्धतीने चाललेला आहे आणि इथे जी एवढी लोकं बघ बघताय आपण, या लोकांची कोणाचीही एस आर एला मान्यता नाही, त्यांचा विरोध आहे. असं असताना लोकशाहीच्या विरोधात जाऊन लोकांचं जे म्हणणं आहे ते बाजूला ठेवून ही जी जबरदस्ती चाललेली आहे त्या जबरदस्तीच्या विरोधात इथे आज आम्ही आंदोलन करायला आलेलो आहोत. आणि तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतोय की भीमा कोरेगावला या प्रस्थापित लोकांचा ज्या लोकांनी पराभव केला तेच आम्ही लोक आहोत. आणि हे आंदोलन तिकडून पुण्याकडून आम्ही मुंबईत आणलेलं आहे आणि जमीन हक्कांचं आंदोलन आहे. एस आर ए प्रकल्प हे बिल्डर धार्जिणे आहेत, बिल्डरांच्या राजकारणांच्या फायद्यासाठी आहेत, ही सिद्ध झालेली गोष्ट आहे. आणि म्हणून एस आर ए हा विकासाचा एकमेव मार्ग नाही तर स्वयं विकाससुद्धा करता येतो. ही जी घरं आहेत इथे साधारणपणे एकोणीसशे पन्नासच्या आसपासचं शौचालय होतं ते तोडलेलं आहे. ही विहीर शिवकालीन आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे तसं त्याचा बोर्ड आहे. ही एवढी जुनी जर वस्ती आहे, ही नागरी वस्ती आहे, हे गाव आहे वर्सोवा गाव, तो वर्सोवा गावाचा एस आर ए तुम्ही कसा करता? समस्त मुंबईकरांना माझं आव्हान आहे की या व्हिडिओकडे आपण शांतपणे बघा की हे सरकार इथल्या आमच्या भूमिपुत्रांना हाकलून लावण्यासाठी आलेलं सरकार आहे, श्रीमंतांचं सरकार आहे, भांडवलदारांचं सरकार आहे, अदानीचं संघ सरकार आहे, अंबानीचं सरकार आहे. आणि लोकशाही वाचवायला ही सगळे लोक इथे जमा झाले आहेत. मला विश्वास आहे की मुंबईतले सगळे लोक आमच्या पाठीमागे उभं राहतील.
अ, सर, यांच्या काय काय पत्रव्यवहार तर केला असेल ना इकडल्या स्थानिक भूमिपुत्रांनी, यांच्याकडे काय काय डॉक्युमेंट आहे आहेत आतापर्यंतचे?
डॉक्युमेंटविषयी आमचे मनोज माशेलकर आहेत, भंडारी समाजाचे नेते आहेत, ओबीसीचे नेते आहेत, ते सांगतील. कारण मुंबईमध्ये जमीन हक्कांचा लढा ते चालवतात आणि त्यांचं योगदान या मुंबईमध्ये फार मोठं आहे. मी त्यांना विनंती करेन की यातल्या डॉक्युमेंटच्या संदर्भात किंवा जो कायदा आहे वहिवाटीचा, आम्ही मुंबईचे मालक आहोत, या सात बेटांचे मालक आहोत, तर आम्हाला ब्रिटिश आले, पोर्तुगीज आले, फ्रेंच आले, मोगल आले, या सगळ्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे. तर आता तर सरकार आहे, इथे त तलाठी आणि तहसीलदार येतच नसतील, डॉक्युमेंट म्हणणार कसा? आणि म्हणून आम्ही इथले मालक आहोत, आम्ही असं म्हणत नाही स्वयंघोषित आहोत, जगाने मान्य केलेलं आहे. त्याच्याविषयी कायदेविषयक जी एक गोष्ट आहे ती माशेलकर साहेब करतील. बोला, आपण बोला.
माशेलकर सर, आपण भरपूर दिवसापासून स्थानिक भूमिपुत्र जे असतील त्यांच्यासाठी लढा देत आहे. कशा रीतीने बिल्डर धार्जिन हे काम झालेलं आहे आणि स्थानिक भूमिपुत्रांची घरं जर अशा रीतीने पाडली जात असतील तर यावर तुम्ही कसं बघताय?
सर्वप्रथम जय भीम. मी मनोज माशेलकर. आपण ज्या जागेवर उभे आहोत ही जागा शासनाने, महाराष्ट्र शासनाचा दस्तावेज आहे माझ्याकडे, सर्वे नंबर फोर्टी वन. ही जागा सूर्यकांत लक्ष्मण पावसकर यांच्या वहिवाटीतली आहे आणि याची नोंद सातबाराला घ्या तसंच प्रॉपर्टी कार्डला घ्या असं उपसंचालक भूमी अभिलेख यांचं डायरेक्शन असताना महसूल विभाग, ज्यांना शेतकरी हा टिकवायचाच नाही आहे, बिल्डरांसाठी काम करायचं आहे, ते या सगळ्या डायरेक्शनकडे दुर्लक्ष करून बिल्डरांचं काम कसं होईल त्याकडे लक्ष दिलं जातं. आम्हाला सांगितलं जातं तुमच्याकडे कोणतंच डॉक्युमेंट नाही आहेत म्हणून तुम्ही झोपडपट्टीधारक आहेत. कायदा सांगतो जो जागेवर आहे, एक चार सत्तावन्नला जो जागेवर आहे तो जमिनीचा मालक घोषित झाला आहे, कायदा असं सांगतो. पण शेतकऱ्यांचं अज्ञान आणि पैशाचा वापर जे करतात त्यांचं सज्ञान यामुळे हे सगळं होत चाललं आहे.
वहिवाटीच्या संदर्भामध्ये आणि सातबाराच्या संदर्भामध्ये जो मूळ फरक आहे आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या ज्या जमिनी आता एस आर ए, नेमका फरक सांगा की झोपडपट्टीमधला काय फरक आहे, एस आर एतला काय फरक आहे आणि इथल्या मूळ भूमिपुत्रांचा काय फरक आहे?
आम्हाला सांगितलं जातं की तुमच्याकडे कोणतेच दस्तावेज नाही आहे. मुळात मी जमिनीवर आहे आणि कायदा ह्या सांगतो की तुम्ही जर जमिनीवर आहात तर तुम्ही त्या जमिनीचे मालक झालात. आता वहिवाट हा कायदा आहे, कुळ वहिवाट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, मुंबई कुळ वहिवाट एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा कायदा सांगतो की तुम्ही जमिनीचे मालक आहात. पण पुन्हा तेच आहे की शेतकऱ्यांचं अज्ञान आहे, ते महसूल विभागाकडे कधी गेलेच नाही आहे की आमचे डॉक्युमेंट्स की आमची नोंद घ्या म्हणून. त्यामुळे हे सगळं फावलं जातं बिल्डरांचं. आणि सातबारा सदरी जे बिल्डर आपलं नाव चढवतात कब्जेदार सदरी, कब्जेदारचा अर्थ अर्थ इंग्लिशमध्ये ट्रेसपास होतं, हे शासनाला माहिती आहे. ट्रेसपास म्हणजे जबरदस्तीने तुम्ही जमिनीत घुसलात, पण त्याची नोंद महसूल विभाग कोणत्या कारणाने घेते ते माहिती नाही आहे, पण ती घेतली जाते आणि त्या आधारे बिल्डर हे कोर्टामध्ये जातात आणि कोर्टामध्ये शेतकऱ्यांची ऐपत नाही आहे पैसे खर्च करण्याची, आणि मोठमोठे वकील जे माझ्या प्रकरणामध्ये घडलं आहे, मोठमोठे जे मोठमोठे वकील करोडो रुपये जे फीज घेतात ते वकील बिल्डरांशी संगनमत करतात आणि शेतकऱ्यांना त्या जमिनीत तुझा काही अधिकार नाही आहे म्हणून हुसकावून ला लावायला मदत करतात, असा माझा थेट आरोप आहे. मुंबईमध्ये आज भूमिपुत्रांकडे जे दहा दहा एकरचे मालक आहेत, आमची वहिवाट ही काय ते क्षेत्रफळ ठराविक क्षेत्रफळावरती नाही आहे. आम्ही वहिवाट म्हणजे आम्ही ह्या गावामध्ये आहोत हे सिद्ध होतो, म्हणजे आमच्याकडे विलेज राईट्स आहेत. गावामध्ये काय होतं त्याच्यामध्ये आमचा अधिकार आहे, याचा अर्थ हे होतो.
म्हणजे एक प्रकारे मूळ जमीन धारकांना इथून काढण्याचाच प्रकार आहे ना, आणि मूळ जमीन धारकांची जमीन ही झोपडपट्टी आहे हे दाखवण्याचा प्रकार आहे ना.
यस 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 नाही नाही, ह्याच्यामध्ये महसूल विभागाला बिलकुल म्हणजे ते असं सांगतात की आम्हाला इथे झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जाते ह्याची कल्पनाच नाही आहे, कारण ह्याची नोंद एस आर एमध्ये घेतली जाते, जिल्हाधिकारी मुंब यांना काहीच ह्याची कल्पना नसते असं त्यांचं म्हणणं आहे. कारण ते तिकडे नऊ माळ्यावर दहा माळ्यावर ए सीमध्ये बसलेले असतात, त्यांना आपण जेव्हा देणार पत्र तेव्हा ते बघतात का अरे असं हो चाललं आहे का, नवव्या माळ्यावरून पूर्ण मुंबई दिसते. पण झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये भूमिपुत्रांना बेघर करायचं आणि त्यांना हाकलून लावायचं हेच चाललं आहे.
सर, जे मूळ जमीनधारक आहेत त्यांच्या जमिनीला झोपडपट्टी ठरवायचं आणि त्यांना या ठिकाणातून बाहेर काढायचं, हे जे काही अधिकारी वर्ग आणि बिल्डरच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चालू आहे, त्यावरती सांगा.
बघा, हे यामध्ये जो पत्ता लिहिलेला आहे या वस्तीचा, त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे रामदास नगर, जोसेफ पटेलवाडी, जोसेफ पटेल इस्टेट, नवदुर्गा रहिवासी सेवा संघ, वर्सोवा गाव. म्हणजे हे वर्सोवा गाव आहे. प्रत्येक वस्तीला एरिया वाईज नाव वेगळे असतं, पण हे वर्सोवा गाव आहे. आता वर्सोवा गाव किंवा कोळीवाडा असतो याचा एस आर ए होत नाही, हे आम्ही हजार वेळा सांगितलं आहे. यासाठी शेकडो आंदोलनं झाली आणि आपण शासनाने पण मान्य केलं आहे की गावांचा एस आर ए होत नाही, म्हणजे त्याला स्लम म्हणता येणार नाही. यांनी स्लम करण्याचा प्रयत्न बिल्डरनी केला आहे, म्हणजे असलेलं शौचालय तोडलेलं आहे आणि आचारसंहिता असतानाही केलेलं आहे. आणि म्हणून Messrs one stop business L L P A wing, तिसरा मजला, दूधवाला कॉम्प्लेक्स, दोनशे ब्याण्णव वेलास रोड, मुंबई सेंट्रल, मुंबई चार हजार आठ चार शून्य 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 आठ असं ते म्हटलेलं आहे. यांच्यावर ईडी चौकशी लावावी अशी मागणी घेऊन आम्ही कलेक्टरसमोर धरणे आंदोलन किंवा उपोषणाचं आंदोलन करणार आहोत. यामध्ये मुंबईतले सगळे कोळीवाडे, गावठाणं, सगळ्या वस्त्या सहभागी होणार आहेत. या देशामध्ये, या मुंबईमध्ये ज्या मराठी नावा माणसांच्या नावाने राजकारण केलं जातं त्यांना उद्ध्वस्त करण्याचा डाव आहे. सर्व राजकीय पक्षांना या आचारसंहिता जरी असली तरी मी सांगतो की तुम्ही हेच करणार असाल तर मग ही आचारसंहिता या बिल्डरला, या घरं तोडणाऱ्या लोकांना, पोलिसांना लागू नाही का, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ही जनता आहे, अबोल आहे, यांना काय समजत नाही सरकार काय, कोणाचं काय चाललंय. आज महानगरपालिकेमधले नगरसेवक अस्तित्वात नाहीत, प्रशासन, कलेक्टर, पोलीस यांचा गैरफायदा घेत आहे. मी देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांना विनंती करतोय, हे काम तात्काळ थांबवावं, अन्यथा हे आंदोलन महागात तुम्हाला पडेल. तुमचे सगळे उमेदवार पडू शकतात, कारण ही गरिबांची हाक आहे आणि गरिबांची हाक गरिबांच्या घरांचा प्रश्न आहे, ऐतिहासिक प्रश्न आहे, शिवकालीन विहीर आहे, त्या विहिरीवरून मानवी वस्ती किती जुनी आहे हे कळतं. तुम्ही याचं कार्बन डेटिंग जरी केलं तरी तुम्हाला कळेल ही विहीर किती जुनी आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हे मुंबईकरांना धोक्याची घंटा आहे की या निवडणुकीनंतर आपली गावठाणं तोडली जाणार आहेत आणि म्हणून सगळ्यांनी एक व्हा आणि लढायला आमच्यासोबत या अशी विनंती आहे. आणि पुन्हा एकदा शासनाला विनंती करतोय, Messrs one stop business L L P यांची ईडी चौकशी करावी, यांचं काम ताबडतोब थांबवावं.
गेल्या दोन दिवस गेल्या दोन दिवसापूर्वी हे पाडलं त्यावेळी पोलीस बळाचा किंवा जो प्रकारचा या ठिकाणी विरोध झाला नागरिकाकडून आणि पोलिसांकडून, त्याच्यावरती काय माहिती आहे तुमच्याकडे?
त्या त्या दिवशी कमीत कमी मला वाटते की वर्सोवा पोलीस स्टेशन जे आहे आमच्या इथलं, त्याची सिनियर इन्स्पेक्टर आणि सर्व स्टाफ इथे होता. म्हणजे मला वाटते की पोलीस स्टेशनला टाळ ठाक ठोकलं होतं आणि सर्व इथे येऊन बसले होते. आणि ते एवढे हे करत होते की तुम्ही काहीच करू शकणार नाही, आम्ही तोडणार म्हणजे तोडणार. महिला सांगत होत्या तरी ऐकले नाही. आणि वेळ अशी निवडली की बरोबर तिकडे फॉर्म भरायची गडबड लोकांची, उमेदवारांची, आणि इथे यांची तोडायची घाई. म्हणजे आम्ही कुणालाही कॉन्ट्रॅक्ट करू शकलो नाही. आम्ही जे आमचे जे कॉन्ट्रॅक्ट होते ना ते सगळे बोलतात की आम्ही इथे फॉर्म भरतोय, आम्ही कसे येऊ तिथे. आणि इथे ह्या लोकांनी ते डाव साधला आणि अजिबात काय ऐकले नाही. महिलांना धक्काबुक्की करून त्या लोकांनी अक्षरशः फरफटत पाडलंय खाली.
ट्विटरवरती काही व्हिडिओ आलेले आहेत, या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर काही गर्भवती महिला या ठिकाणी होत्या, त्या गर्भवती महिलांना ढकलण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यांना धरपकड करून पाडण्याचा देखील इथं झाला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणूया की ताई नेमकं त्या दिवशी काय काय झालं होतं. ह्या ताई बघा गर्भवती आहेत, मात्र या अवस्थेमध्ये देखील पोलिसांनी यांच्यावरती कुठलाच जी दयाबुद्धी असते ती दाखवलेली नाही. ताई, नेमकं त्या दिवशी काय काय झालं होतं?
ॲक्च्युली या लोकांनी पाच तारखेची नोटीस आम्हाला दिली होती आणि काही काही न सांगता ते लोक अचानक त्या दिवशी आले आणि ती वेळ होती साडेदहा साडेदहा अकराची वेळ होती तेव्हा ते लोक आले. आणि फर्स्ट तर इन्स्पेक्टर आले, थ्री स्टारवाले, दोन लेडीज आले.
ते आले आणि अचानक बोलायला लागले की आम्हाला डिमॉलिशनचा नोटीस आले करून. म्हणजे नोटीस आले, मग आम्हाला पाच तारखेची नोटीस का दाखवली करून ते आम्हाला सांगा. नाही नाही, ते गरजेचं नाही आहे करून, आम्हाला डिमॉलिशनचं आलं आहे तर आम्ही तोडणार करून. तर बोलले, आम्ही बोललो की आता आमच्याकडे म्हणजे दोन भाव शिर्डीला गेले होते, तर ते येईल तेव्हा ब जे करायचं तुम्ही करा, कारण आता कोण नाही. आणि वडील पण ते त्यांचं ऑपरेशन होता आणि मम्मी आणि मीच होतो. आता दोन भाव नाही तर मीच पुढे येणार ना. तर त्यांची जबरदस्ती तिकडे व्हायला लागली. इवन एस आर ए जे आले होते त्या लोक पण उलटं उत्तर आम्हाला करा, आम्ही सर्व प्रूफ दाखवून आम्ही इथे व वहिवाटदार म्हणून आहोत म्हणून हे प्रूफ दाखवून पण त्या लोक आमच्यावरती उलटं हे करायला लागले. ते ना ऐकता त्या लोक प जे आमचे दोन रूम जे तोडले त्या लोकांनी, सेकंड रूमला आम्ही दोघे उभे राहिले, मम्मी आणि मी उभे राहिलो की आम्ही सी एस आर एशी आणि आम्ही बोलतो आहे ना, तर तुम्ही मध्ये येऊ नका, सिव्हिल वर्कमध्ये तुम्ही येऊ नका, तुम्ही लांब राहा करून. तर तेही ऐकत नव्हते. त्या लोकांनी जबरदस्ती केली, मम्मीला खेचत बाहेर ग खाली वरवडत घेऊन गेले. ती तिला ते बघता मी हायपर झाली. मी बोलली दोन भाव नसताना हे लोक असे कसे करू शकतं. आणि तिला धरायला मी गेली, मला धक्कीबुक्की केली ती त्या लोकांनी तिथे. म्हणजे लेडीज असून लेडीजचं त्या लोकांनी काहीच नाही केलं. इवन त्याला मी तर बोलते पैसे खाल्लेलेच आहे त्या लोकांनी. आणि हे जे थ्री स्टारवाले जे होते ना त्या ते तर लेडीज जरा पण नाही करत होते की कोणाला काय लागेल, कोणाला काय काय नाही. सर्व लेडीजवाले, इवन जे जेंट्स पण होते ना ते पण पप्पाला धक्का वगैरे करायला लागलेले त्या त्या टाइम.
तुम्हाला बघितलं होतं ना की तुम्ही गर्भवती आहात म्हणून, तरी देखील धक्काबुक्की झाली.
हां, हो हो, त्यांना एवढं सांगून पण त्या लोक तेच करत होते.
बरं, सध्याला आता ह्या ठिकाणी असं ऐकतंय ऐकलं जातं की ह्या ठिकाणी हे होतं, शौचालय होतं, आता शौचालय ह्या लोकांनी तोडलंय, तर मग कसा तुम्हाला प्रॉब्लेमला कुठल्या कुठल्या फेसिंगला जा, जाता येते?
हं. आता प फर्स्ट थिंग तर आमच्याकडे घरात वॉशरूम आहे. आमचं वॉशरूम असून पण आम्ही वॉश इकडे जे शौचालय आहे त्याच्याशी भांडतोय का? कारण की आधीच आहे. हा आता आलेला बिल्डर आम्हाला बोलतोय की आमची जागा इथे, आमची बाउंडरी इथे, कशी असू शकतं? आणि तीन वर्ष आधी आधी काम ह्याचं चालू झालं आहे ना, मग बाउंड्री आता कशी आली याची इथे? हां.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर बिल्डरची हे जे सळ्या ज्या दिसतात तुम्हाला, या ठिकाणी सळ्या लावलेल्या आहेत, हे बघा, हे हे जे सळ्या दिसतात ना, ह्या ह्या सळ्या म्हणजे त्या बिल्डरनी लावलेली बॉर्डर आहे आणि या बॉर्डरच्या आतमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा या ठिकाणी बा बाथरूम होतं. याच शौचालयाचा वापर या ठिकाणातले स्थानिक करत होते, मात्र हे शौचालय देखील तोडून टाकण्यात आलेलं आहे. आणि हे शौचालय काय कालचं बनवण्यात आलेलं नव्हतं, साधारणपणे पन्नास साठ वर्षापूर्वीचं बनवण्यात आलेलं होतं.
या सगळ्यांचं महत्त्वाचं म्हणजे की ही जी या ठिकाणी जी विहीर आहे ही आणि ह्या विहिरीची नोंद वहिवाटीवरती आहे आणि वहिवाटीवरची नोंद असणारी ही सात बाऱ्यावरती देखील नोंद आहे आणि शिवकालीन नोंद आहे.
वहिवाटीची नोंद आहे, सात बाराला नोंद आहे, ही बुजवण्याचा प्रयत्न चाललाय.
एकच मिनिट आपण जाणू. सर, ही ही ज्या विहीर आहे याच्या संदर्भामध्ये कुठे कसं काय
हां, हे आमची जी वस्ती आहे ही दोनशे वर्षापूर्वीची आहे आणि ह्याला ह्याची नोंद सातबाऱ्याला आहे. आणि हे हे जे पाण्याचं स्तोत्र आहे हे बुजवू नये असं कायदा सांगतो, परंतु एस आर ए जे गरिबांना म्हणजे काही मानतच नाही आहे, त्यांनी काही कायदे वगैरे सगळे धाब्यावर बसून हे सगळं काम करायचं ठरवलं आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी की अशा नोंदी जर त्यांनी स संपुष्टात आणल्या तर आम्ही कुठच्या नोंदीच्या आधारे दावा करणार म्हणून.
त्या त्या दिवशी नेमकं जो काय हे झालं होतं, पो पोलीस वगैरे आले होते आणि तुमच्यामध्ये जी काय धरपकड वगैरे झाली त्याच्यामध्ये काय तुमच्यावर गुन्हे वगैरे नोंद केलेत?
हं. ना, गुन्हा लो नोंद नाही केले, पण इकडे कमीत कमी दोन हजार माणसं आहेत आणि कमीत कमी दीड हजार लेडीज आहेत. कमीत कमी अडीचशे ते तीनशे घरं आहेत. त्यातले शंभर घर घर म्हणजे ॲग्रीमेंट करून गेलेत, तरी तीनशेच्या वरतीच घरं आहेत आणि सर्वांच्या घरी बाथरूम किंवा लॅटरिनची सुविधा नाही. ते कॉमन बाथरूम यूज करतात, पण ते ह्या बाथरूम तुटल्या तुटल्या ब- बरोबरच सर्वांच्या प्रॉब्लेम्स उभे झालेत. आता लेडीज कुठे जाणार? सर्व बायका आहेत, बहिणी आहेत, मुलं आहेत, ते कुठे जाणार?
पाच तारखेची नोटीस असताना
आणि पाच तारखेची नोटीस असताना तरी लवकरच तोडले ते.
पाच तारखेची नोटीस असताना एकतीस तारखेला थर्टी फर्स्ट तीस तारखेला जेव्हा ही का पाच जानेवारी दोन हजार सव्वीसची नोटीस आहे की एस आर एनी सैतावडेकरांना नोटीस दिली आहे की पाच तारखेपर्यंत तुम्ही जर सरेंडर नाही झालात किंवा तुमचं काही काढलात नाही तर बळाचा वापर केला जाईल म्हणून अशी एक नोटीस आहे.
पाच जानेवारी दोन हजार सव्वीस.
नोटीस दाखवा, ती ती नोटीस आहे. परंतु परंतु त्या दिवशी ज्या प्रकारे इथे कारवाई झाली ही कारवाई बेकायदेशीर होते. याचं कारण आहे, बेकायदेशीर आहे याचं कारण आहे, जर ही कायदेशीर कारवाई असली असती आणि प्रशासकीय कामामध्ये जर दखल आम्ही दिली असती तर त्या दिवशी गुन्हा नोंद झाला असता, तर तो गुन्हा रेकॉर्डवर आला असता आणि ह्याची जर त्यांना म्हणजे क्लॅरिफाय करायला लागलं असतं आपल्या वरिष्ठां वरिष्ठांना. त्यामुळे त्या दिवशी हा मु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे काय, त्या दिवशी गुन्हे दाखल झाले नाहीत आणि आचारसंहिता ही लागू असताना पोलीस प्रशासनाला एवढी काय एमर्जन्सी होती की त्यांनी चार पाच सहा दिवस आधीच ही कारवाई केली.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाचा एक नवीन जी आर आहे आणि या नवीन जी आरनुसार प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या गळ्यामध्ये I D घालणं महत्त्वाचं आहे की तो सरकारी कर्मचारी आहे की नाही. या ठिकाणी जेवढी काही अतिक्रमण असं त्यांचं म्हणणं आहे, मात्र हे सगळे मूळ धारक आहेत आणि या मूळ धारकांची जागेवरची घरं तोडताना या ठिकाणी जेवढे काही अधिकारी वर्ग होता त्या अधिकारी वर्गांच्या गळ्यामध्ये I D नव्हता. ताई, तुम्हाला कशा प्रकारची काही मारझोड वगैरे झाली का, का धक्काबुक्की झाली का?
मी तिथे गेलेली अगोदर, सिनियर दोन ऑफिसर फिरत होते वाडीमध्ये, तर मी बघायला गेली कशासाठी फिरतात आहे म्हणून, कारण मला नोटीस आलेली ऑलरेडी. तर बघायला गेली तेवढ्यात त्यांच्या गाड्या आल्या पोलीस लोकांच्या पोलीस लोकांच्या गाड्या आल्या आणि सरळ बोलतात घरं तुमची खाली करा आणि ताबडतोब आम्हाला तोडायची. मी म्हणलं मॅडम ती घरं तोडायची नाही, आम्हाला पाच तारखेची नोटीस आहे. तर मी बोलली आज तीस तारीख आहे, तुम्ही आज कसे काय आलात? तर बोलते नाही नाही घर मी सांगेल तसं घर खाली करा, मला कारवाई करायची आहे, वरनं ऑर्डर आली. तर मी बोलली वरनं ऑर्डर आली मग ह्या नोटीस काढलाच कशाला तुम्ही पाच तारखेचा? ते बोलते तू जास्त काय बोलायचं नाही, तुला जे सांगायचं सांगाय सांगितलंय ना तसं कर. मी कसं कर म्हणून मग हा नोटीस काढलाच का, तुम्ही का आलात इथं? मग एस आर ए का नाही आली? मग थोड्या वेळाने एस आर एची माणसं आली आणि त्या लोकांनी बोलतात नाही तोडायची ऑर्डर आहे. मग म्हणजे तुम्ही पाच तारखेला का आलात, पाच तीस तारखेला का आलात? तर ते पाच तारखेचं घेऊन बसले की आम्हाला त्या पाच तारखेला मतदानाच्या हे कामासाठी जायचं आहे म्हणून आम्ही आलो, तुमची ऑर्डर आहे ऑर्डर आहे म्हणून आम्हाला भीती घातली. पण माझ्या लेकाने विचारलं ऑर्डर आहे काय, तर ऑर्डर दाखवलेली नाही आणि ह्या लोकांनी जाणून बुजून तोडून तिथं गेलेले आणि आमचा बळाचा वापर करून मला खेचखाच केली, तिथं घसपटत घेऊन गेली. माझी लेक गरोदर असताना ते लेकीला चार चार लेडीज पोलिसांनी पकडली. हा उद्या तिला कमी जास्त झालं असं त्याचा जबाबदार कोण असणार? बिल्डर असणार का पोलीस पोलीस लोक?
कॅमेऱ्यावर ज्या गोष्टी दाखवता येत नाहीत त्या बोलायसाठी म्हणजे अक्षरशः लाज वाटते. इथे ज्या सगळ्या माझ्या आईच्या वयाच्या महिला आहेत त्यांचं शौचालय तोडलेलं आहे आणि इथे आम्ही आहोत की बघा शेवटी कॅमेऱ्यामध्ये फक्त चित्र येतं, पण हे शौचालय तोडल्यामुळे एवढी दुर्गंधी पसरलेली आहे, इथे कोणी माणूस उभा राहू शकत नाही. हा जो कोणी बिल्डर आहे ना, वन स्टॉप दूधवाला कॉम्प्लेक्स वगैरे, हा ते बिल्डरला माझं सांगणं आहे, अरे तुझ्या आईला जर अशा व्यवस्थेत ठेवलं तर तुला चालेल का? तुला काहीतरी लाज असेल, तू खरोखर विकासक असशील तर आजच्या शौचालय महिलांसाठी बांधून दे. नाहीतर जरी मुंबई महापालिकेत कोणाची सत्ता नसली तरी राज्यामध्ये फडणवीसांचं सरकार आहे, एकनाथ शिंदेंचं हे आहे, नगरविकास खातं आहे ज्याच्या अंतर्गत महानगरपालिका येतात, आणि अजितदादा पवार आहेत, या तिघांचं सरकार आहे. तिघांना माझी विनंती आहे की तुम्ही खरोखर लाडक्या बहिणींचा आदर करणारे लोक असाल राजकारणी, तर या लाडक्या बहिणींसाठी आजच्या शौचालय बांधून द्या, नाहीतर मतं मागायला इथे येऊ नका कोणी, हे माझं म्हणणं आहे. मतावर बहिष्कार नाही टाकणार, पाडायचं आहे ना, पाडायचं आहे ना, पाडायचं. बोला सगळ्यांनी, जमीन आमच्या हक्काची, नवी जमीन आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. महिलांच्या एकजुटीचा, महिलांच्या एकजुटीचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकनेते दिबा पाटलांचा. धन्यवाद.
या शौचालयावर बुलडोजर बुलडोजर चालवलं. त्या दिवशी शौचालयामध्ये एक मुलगी बसली होती लहान, तिच्या अंगावर जर ते रॅबिट पडलं असतं, भिंत पडली असती तर इथे मोठी दुर्घटना घडली असती.
भिंत पडली आहे.
पण आमचं दुर्लक्ष होतं म्हणून इथे दोन मिनटाच्या दोन मिनटाच्या कालावधीत ती बिल्डिंग हे काय म्हणतात शौचा शौचालय पाडलं असतं होतं. आणि हे शौचालय पाडायला कोणी महानगरपालिकेचे अधिकारी नव्हते, बिल्डरांची माणसं होती आणि त्याला वर्सोवा पोलीस स्टेशननी प्रोटेक्शन दिलं होतं. कारण इथे आतमध्ये वर्सोवा पोलीस स्टेशनची मोठी व्हॅन उभी होती, बाहेर एक व्हॅन उभी होती. म्हणजे दोन्ही कारवाई एकाच ह्याच्या आडमध्ये दोन्ही कारवाया केलेल्या आहेत त्यांनी. म्हणजे इथे जर संडासाची स- सोय नसेल तर इकडनं इकडचे भूमिपुत्र कंटाळून बिल्डराच्या त्रासाला कंटाळून स स सरेंडर होणार असं त्यांचा गैरसमज आहे. पण इकडे सरेंडर होणारी माणसं नाही आहे, तर इथे लढणारी माणसं आहेत. या व्हिडिओद्वारे आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे.
बघा हे तायांनो, एक मिनिट. शिकलेल्या ज्या मुली आहेत ना त्यांना माझी विनंती आहे, कॅमेरा चालू आहे ना, हां, त्यांना विनंती आहे की तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमधून आता मुख्यमंत्र्याला पत्र पाठवता येतं. तुम्ही मुख्यमंत्र्याला ताबडतोब पत्र द्यायला, इथला फोटो टाकायचं की आमची शौचालय तोडलेले आहेत, आम्हाला आजच्या शौचालय बांधा बांधून पाहिजे. आरोग्य विभागाला पत्र लिहायचं आणि ह्याला कसं माहिती आहे का, तुम्ही शिकलेले आहेत याचा अर्थ नागरिक म्हणून तुम्ही पत्र तर लिहिलं पाहिजे. तुम्ही पत्र लिहा आता की आता कागद घ्या. ते काका बोलतात मला लिहिता वाचता येत नाही, पण शिकलेले आहेत ना महिला. तुम्ही पत्र, तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही ताबडतोब आता पत्र, हजार पत्र पडली पाहिजेत. तुम्ही पण लिहायचं, नातेवाईकांना पण सांगायचं, तेव्हा हे लोक जागे होतील. एवढा घाणेरडा बिल्डर याची चौकशी तर आपण लावू सोडणार नाही, पण तुम्ही तुमचा आक्रोश दाखवा, तो दिसला पाहिजे प्रशासनाला. छोट्या मुलांना सगळं पत्र लिहायला, आता पत्र लिहा आणि तुमची पत्र आहेत ते मुख्यमंत्र्याला पण द्या, विरोधी पक्ष नेत्याला पण द्या, सगळ्या नगरसेवक कोणी इच्छुक असेल त्यांना पण द्या. शौचालय उद्यापासून झालं पाहिजे.
त्या दिवशी जेव्हा बाथरूमात तोडत होती तेव्हा जबरदस्तीने बायकांना ढकललं. त्यात अ, एका बाईचं म्हणजे आमच्यातल्याच ह्यांचं गळ्यातलं मंगळसूत्र गेलं.
मुलीचा.
ते आता तर सोन्याची वस्तू खूप महाग आहे आणि हे जर धक्काबुक्की हे असे पोलीस लोकच करणार तर आम्ही कोणाकडे सुरक्षेची हे ठेवायची, बरं अपेक्षा ठेवायची. आणि ह्या बिल्डरला तीन वर्षानंतर समजलं की बाउंड्री इथपर्यंत आहे.
ऑलरेडी पहिला तर बाउंड्री बांधतात, त्यानंतर असे कामं करतात, असं तर आम्ही सर्वीकडे बघतो आणि असे कन्स्ट्रक्शनची कामं तर खूप चाललेत. बट हे आता तीन वर्षानंतर कसं सुचलं ह्यांना की बाउंड्री इथपर्यंत येते आणि जोपर्यंत पूर्ण तुटत नाही तोपर्यंत आम्ही असं ऐकलंय की बाथरूम इक इकडची तुटत नाहीत कुठचीच, बरोबर आहे.
बरोबर.
बट हे जे आहे त्यांनी असं केलं, धक्काबुक्की केली, बायकांना ढकललं, घसपटलं, तर ह्याचं जर उद्या काय कमी जास्त झालं असतं तर ह्याची भरपाई कोणी केली असती?
नाही, बरोबर आहे. तुम्ही नागरिकांनी पोलिसात जाणं गरजेचं होतं ना, कारण एक मुल एक एक मुलगी एक मुलगी बसली पण होती ना शौचालयाला, लहान मुलगी,
आता आता पोलिसात तक्रार करा तुम्ही सगळ्यांनी.
एक लहान मुलगी पण होती बाथरूममध्ये.
तिच्या अंगावरती भिंत पडायची शक्यता निर्माण झाली.
हो, तीन वर्षापासून पाणी वेस्ट होतंय तिकडे बी एम सीचं.
हा
हे गोदरेजचे बिल्डर आहेत, हे इकडे काम चाललंय.
हा हा हा
ह्याचा त्रास आम्हाला होतोय खूप. आता तर तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून हे त्रास चाललाय,
काँग्रेस काँग्रेसचे तर झेंडे लावलेत की तिथे काँग्रेस
तीन वर्षापासून हे काम चाललंय. आम्हाला एवढा त्रास होतो, आम्ही कधी बोलत नाही. आणि आता ह्यांना तीन वर्षानंतर दिसलं, त्याच्यात आमचं शौचालय गेलं. बायकांनी जायचं कुठे बाथरूमला, कुठे जाणार?
मी शुभांगी जाधव.
गोदरेजला कुठली जागा विकली?
ही बाजूची जागा.
मी शुभांगी जाधव बोलते. मी मी एकटी एकटी घरात असताना माझ्याकडे एस आर एवाली आली आणि मला म्हणायला लागली, तू आत्ताच्या आता बाहेर पड, तुझा घर आम्ही तोडायला आलो.
हा जो दुसरा प्रोजेक्ट आहे,
मी तिला बोलले, माझा मुलगा नाही घरी, माझ्या मुलाला येऊ दे, नंतर काय ते बघूया. नाही नाही नाही, तुझा मुलगा येईल तेव्हा येईल, पण आत्ता आम्हाला सगळं सामान काढायचं आहे. मग चार पोरं तिने दिली आणि पटापट पटापट सामान काढलं आणि माझं झोपडं तोडलं.
घर होत.
हो, घर तोडलं. एक दुकान आहे, घर आहे.
तुम्ही स्थानिक भूमिपुत्र आहात ना?
हो,
ठीक आहे.
आता प सत्तर असेल.
डॉक्युमेंट वगैरे सगळे आहेत ना?
हो हो, सगळं आहे माझ्याकडे. दोन्ही दोन्ही रूमचे आहेत.